साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव संदीप हंसराज देवरे, मुक्काम पोस्ट उमराणा, तालुका देवळा.
ओके. आता हा जो काय कांदा आपण बघतोय, याची लागवड कधीची आहे?
हो सर. ती 3 महिने झाले सर.
आज 3 महिने झाले.
हो, पावसामुळे थोडं उशीर झाला, नाही तर 2.5 महिन्यात निघाले असते.
ओके. आज 12 तारीख आहे, 10 ऑक्टोबरची काहीतरी.
हो, 10 ऑक्टोबर, 10-11 ऑक्टोबरचीच आहे सर.
ओके. आता हे जे काय बघतोय, आता ह्या वर्षी काय नवीन केलंय आपण?
या वर्षी आहे ना सर, आपण भूसंपन्न आणि त्याच्यासोबत तुम्ही ते काहीतरी दिलं होतं अजून, ते कोणतं gold?
Gold for soil.
Gold for choice, ते एवढंच दोघं वापरलेले.
ओके.
बाकी दुसरं काही त्याच्या व्यतिरिक्त काहीच वापरलेलं नाही सर.
ओके. आता हा जो काय कांदा बघतोय आपण, याला जवळ पावसाळीच कांदा म्हणतो.
हो.
तर इतर वेळी काय कंडिशन असायची? म्हणजे तुम्ही काय म्हणजे पहिल्यांदाच पावसाळी कांदा करताय असं नाही,
नाही, कायम करतो सर.
तर मग दरवर्षीपेक्षा आणि ह्या वर्षी काय फरक आहे
उन्हाळी कांद्यापेक्षा फक्त 2-1 ट्रॉलींचा फरक पडेल सर एकरी.
आपली?
हो, एकरीमध्ये जर समजा उन्हाळी कांदे जर आपण 200 क्विंटल जर काढतो ना मी, हा 150 क्विंटलपर्यंत जाईल.
ओके. ओके. आणि इतर वेळी जे काही कांदे करायचे त्याच्या साईजबद्दल पण तुम्ही सांगत होते. आता जर आपण इथं पाहिलं तर याची मुळी जर पाहिली तर मुळी पण एकदम चांगली आहे.
हो. हो.
आता काढायला तुम्ही सुरुवात केली, काही प्लॉट काढला पण आहे, 30 एक गुंठे तुम्ही काढलाय.
हो. हो.
तर आता एकंदरीत काय जाणवतंय तुम्हाला, म्हणजे साईजबद्दल किंवा काय?
साईज एकच नंबर आहे ना सर.
ओके.
हो.
कम्पॅरेटिव्हली पूर्वी साईज कशी असायची?
पूर्वीपेक्षा खूपच फरक आहे सर.
ओके. म्हणजे आपल्याला काही दाखवता येईल का? म्हणजे त्या याच्यातलं जर समजा काही शोधायचं झालं तर काही दाखवता येईल आपल्याला?
दाखवतो ना सर. लाल कांदे निवडक
सापड <laughs>
नाही ना, तसं नाही. म्हणजे असं एवढा.
म्हणजे ही साईज असते आणि आपल्याला साईज ही मिळालेली आहे जवळपास.
हा, उन्हाळीसारखी साईज मिळाली ना सर.
ओके. म्हणजे त्याच्यामुळंच आपल्याला जो काही आपला अंदाज आहे की जे काही आपलं टनेज किंवा जे काही ॲव्हरेज आहे ते चांगलं मिळेल.
100%.
आणि जे काही तुम्ही याच्याबद्दल बोलत होते की कलरबद्दल, त्याबद्दल काही सांगाल?
कलर पण चांगला आहे सर. आणि दुसरी गोष्ट, मी एकच स्प्रे घेतलेला आहे एवढ्या पूर्ण पावसाळ्यात, एक स्प्रे घेतला आणि ही पात आहे ना सर, पाऊस जर पडला नसता आतापर्यंत उन्हाळी कांद्यासारखी पात होती.
हां. आता पाऊस झाला आपल्याकडे, बरोबर?
हो, त्याच्यामुळे हे असं झालं.
पाऊस होऊन किती दिवस झाले ते कांदा?
साधारण 15 दिवस झाले सर.
15 दिवस झाले.
हो,
पावसामुळे आपली पात खराब झाली आहे, पण बाकी खाली जर कांदा पाहिला
खराब झाले. काही विषयच नाही, खराब नाही, काही नाही सर,
एकदमच सुंदर आपल्याला दिसतोय.
काहीच नाही.
तर आता तुम्ही भूसंपन्न किती वर्षापासून वापरताय?
मी जवळजवळ बऱ्याच दिवसापासून, आधी मी म्हणजे जसं भूसंपन्न वापरायला लागलो तर तेव्हापासून बाकीचं सगळा नांदच टाकून दिलेला आहे.
ओके, म्हणजे फक्त भूसंपन्न वापरताय तुम्ही.
फक्त भूसंपन्नच वापर. हो.
त्याच्यासोबत आता जी काय तुम्ही प्रॅक्टिस केली लागवडीच्या वेळी, भूसंपन्न आपण किती वापरलं होतं एकरी?
भूसंपन्न तुम्ही 6 बॅग सांगितल्या होत्या मला एकरी.
हा, आपली लागवड होऊन गेली होती, नंतर तुम्ही वरून त्या वापरल्यात 6 बॅग.
हां, हो, वरून वापरल्या. 6 बॅग सांगितले होते, मी 8 वापरलेला आहे.
ओके. <laughs> आपण
कारण आपल्याला माहिती आहे त्याचा बेनिफिट मिळणारच आहे.
नक्कीच. आणि बरोबर.
मी उन्हाळ्याला पण वापरतो ना सर.
आणि जे काही आता केमिकलमध्ये तुम्ही काय काय वापरलेलं आहे?
केमिकलमध्ये फक्त ते तुमचं ते काय आहे ना, हां, खाद्य 10-26-26 आणि क्रॉपटेक टाकलं होतं थोडं थोडं.
10-26. हा, खाद्य. ओके, दुसरं काही वापरलेलं नाहीये.
हां, बाकी दुसरं काही नाही टाकलं. नाही नाही,
आता एकंदरीत जे काही पाहतोय ॲव्हरेज पण चांगलंच निघेल असं तुमचा अंदाज आहे. आणि निघेल म्हणण्यापेक्षा आपलं जे 300.
निघलेलंच आहे ना सर. आता तो 30 गुंठ्याचा जो प्लॉट आपला काढलेला आहे ना, त्याच्यामध्ये आपण जाळ्या लावून 6 टारली अशी पात होती, एवढीच पात होती, जास्त काही नाही.
ओके. बरोबर.
असे 6 टारल्या जाळ्या लावून भरून घेऊन गेलो. बायांचा आणि सगळ्या असा अंदाज आहे आमचा की 3 टॉरल्या फुल भरतील, कमीत कमी 80 ते 90 क्विंटल कांदे यायला पाहिजे त्या 30 गुंठ्यामध्ये.
बरोबर बरोबर. 30 गुंठ्यामध्ये नक्कीच.
हो,
आणि आता जे काही आपण पाहतोय जमीन पण एकदम भुसभुशीत आहे, काढायला पण आपल्याला तकलीफ होत नाही अजिबात.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर आता इतर जे काही शेतकरी आहेत तुम्ही त्यांना काय सांगाल?
माझ्या मताने वापरलं पाहिजे. कमी
वापरताना म्हणजे म्हणजे उळ्यापासूनच, म्हणजे बियापासूनच,
मी हा बी पासूनच वापरतो.
त्या बियाला वापरल्याचा काय फायदा जाणवतो?
बीला पण आता शेजारीचा जर समजा मी बियाणं टाकलं त्यावेळेस मी 2 पायलीचे बी टाकलं तर त्यावेळेस मी 2 एक गुण वापरतो.
ओके. ओके.
तर बाकीच्या शेतकऱ्यांचे 4 2-2 4-4 स्प्रे होऊन जातात वरून.
बरोबर.
माझ्याला एखादा मारला मारला नाही मारला काही अडचण येत नाही.
ओके.
मुळवा चांगला राहतो शेवटपर्यंत, काही विषय नाही.
ओके. म्हणजे रोपही चांगलं म्हणतो, रोपाचा दांडही त्यावेळी असा जरा चांगला राहतो.
रोप एकच नंबर बनतं. हो, एकच नंबर राहतं, काही विषयच नाही
ओके. आणि मुळीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मुळीच्या बाबतीत काही सांगाल, रोपाच्या पण आणि याच्याही पण?
सर. याचे मुळं आहे ना, आता कांदे काढणीवर आलेले तरी अशी मुळे जर समजा ते जर फुल पातीवर राहिले तेव्हा मुळी कशी असेल, त्याला बिल्लाची मुळी राहते सर.
बरोबर. ओके. बिल्लाची म्हणजे एक्सप्लेन कराल?
हा, अशी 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 एवढी मुळी, हा अशी दिसते आणि पूर्ण पांढरी शुभ्र मुळी राहते सर.
एकदम हातभर लांब मुळी दिसते आपल्याला थोडक्यात. बरोबर. आता जे काही कांदा शेतकरी आहे तुम्ही त्यांना एक काहीतरी सल्ला द्याल चांगला?
वापरलं पाहिजे सर, कमी खर्चात चांगलं उत्पन्न आहे.
<laughs>
आणि 4-4 स्प्रे घेण्यापेक्षा 1 किंवा 2 स्प्रेचं औषधाचं वेकीकडे राहतं, पण दम आहे खूप राहते त्याला, त्याच्यामुळे वापरलं पाहिजे, काही अडचण नाही सर.
बरोबर, एकदम बरोबर. ओके सर, धन्यवाद.
हो.